विकासाचा एजेंडा ठेवा तुम्ही सोसायटीत गेले सात वर्ष झाले डिव्हिडंड दिला नाही सोसायटीत पंप तुम्ही एका खासगी माणसाच्या व्यक्तीवर तुम्ही तुम्ही चालवायला दिलाय मोठा मोठा फार पंप चालू शकला नाही स्वतःचा बंद पडलाय सात आठपट रोडचा हॉटेल स्वतःचा चालू शकलं नाही आणि तुम्ही गावचा गाव कसं चालवणार दिग्गज विकास कसा करणार ह्याच्यावर त्यांनी बोला बाबा आणि राहिली गोष्ट तुम्हाला जायची आम्हाला तुरुंगात टाकण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत असं सांगितलं आम्हाला तुरुंगात टाकण्याऐवजी स्वतःच्या मुलाला तुरुंगात जाण्यापासून त्यांनी वाचवावं सध्या तेरा वॉरंट त्यांच्यावर आहेत आठपडी कोर टायचे पाहिजे तर तुम्हाला मी तेरा वॉरंट उद्या आज पुरवतो तेरा वॉरंट आठपडी कोर मुलगा गाव सोडून गेलेला आहे स्वतःच्या मुलावर आधी लक्ष द्या तो तुरुंगात जाणार त्याला थांबवा आधी परत आम्हाला मोह्याला तुरुंगात टाका परवा दिग्जमध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा झाला त्याच्यामध्ये आमच्या पार्टीवर पक्षावर आमच्यावर सुद्धा वैयक्तिक अशा टीका केल्या की शिवसेनेचा झाला आहे शिवसेनेचा वाघ आहे का घोडा लांगडा झाला अशा प्रकारची काहीतरी टीका टिप्पणीतल्या स्थानिक नेत्यांनी केली धावणारा घोडा पडणारा घोडा आता लंगडा झालाय लंगडा अशा प्रकारचं प्रकारची काय मी पूर्ण ते ऐकलेले नाही बाई अशा प्रकारची काहीतरी टीका टिप्पणी केलेली आहे की धावणारा घोडा लंगडा झाला माझं आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सांगायचं आहे की धावणारा गोडा लंगडा झाला नाही तर आठपडे तालुक्याचा विकास लंगडा झाला आहे आठपडे गावचा विकास लंगडा झाला आहे आणि आम अध्यक्ष आणि भाऊंची पार्टी ही संघर्षातनं निर्माण झालेली पार्टी आहे एखाद्या पराजयानं आम्ही खचून जात नाही आणि एखाद्या ना विजयानं आम्ही हुरळून जात नाही आमचा सुरुवातच अगदी गेले वीस वर्ष सारख्या गावामध्ये पराजय होत होता पण पार्टी कधी खचली नाही दिवसेंदिवस वाढत राहिली तर आम्ही पराजयाला घेत नाही एखादा पराजय झाला तरी पुढं तसंच काम चालू ठेवायचं आमची मानसिकता असते आणि त्या प्रकारे आमची काम चालू आहेत कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेला होऊ देणार नाही अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली मला त्याबद्दल काय ते बाय मला सांगितलंय की पूर्ण भाषणच बिगांची शिवसेनेवर आधी आठपडे तालुक्यातल्या शिवसेनेवर झालं आहे ते शिवसेनेला कसं रोखायचं त्यांनी त्यामध्ये कधी विजन सांगितलं नाही की गावासाठी काय करायचं विकासात्मक गोष्टीच्या काय भाषण केलं नाही पूर्ण भाषणामध्ये शिवसेनेला कसं थांबवायचं एवढा एकच अजेंडा त्यांच्या भाषणामध्ये ते दिसून येत होता तर तुमच्या थांबवण्यानं शिवसेना थांबणार नाही शिवसेना दिवसेंदिवस वाढत आहे आणि इथून पुढं आमदार भाय्या आणि अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही सतत वाढत राहणार त्याबद्दल काय तुम्ही ग्रामपंचायत मध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि तुरुंगात जावं जा लागेल अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे काय असं मी गेले मी सतराला सरपंच झालो सतरापासून त्यांच्या इच्छा आहे की दिगाचे भ्रष्टाचार फार आहे दिगाचे भ्रष्टाचार आहे परंतु आजपर्यंत कधी सुद्धा काय त्यात निष्पन्न झालेलं नाही कुठल्याही चौकशीला कुठल्याही कागदपत्र पुरवायला मी सक्षम आहे मी त्याप्रकडे पुरवणार आहे आणि राहिली गोष्ट तुरुंगात जायची की आम्हाला तुरुंगात टाकण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत असं सांगितलं आम्हाला तुरुंगात टाकण्याऐवजी हो स्वतःच्या मुलाला तुरुंगात जाण्यापासून त्यांनी वाचवावं सध्या ते तेरा वॉरंट त्यांच्यावर आहे आठवडी कोर्टाचे पाहिजे तर तुम्हाला मी तेरा वॉरंट उद्या आज पुरवतो तेरा ते वॉरंट आठपडी कोर्टाचे मुलगा गाव सोडून गेलेला आहे स्वतःच्या मुलावर आधी लक्ष द्या तो तुरुंगात जाणार आहे त्याला थांबवा आधी परत अमोल मोऱ्याला तुरुंगात टाका असं माझं तुम्हाला सांगणार आहे तुमच्या माध्यमातून आपल्या जे वारंवार होणारी जी गा, टीका आहे या ठिकाणी संदर्भाला आपण काय आहे लोक आंब्या झाडाला दगड मारतो शिलारी दगड कोण मारत बसत नाही आम्हाला बोलून डिमोलिश केल्याशिवाय ह्यांचा बा बाजार उठत नाही किंवा ह्यांचं महत्व वाढत नाही हे त्यांना चांगलं कळून चुकलेलं आहे सतरापासून माझ्या भ्रष्टाचाराचा आरोप आहे एकही निष्पन्न झाला नाही आणि निष्पन्न होणार पण नाही कारण स्वच्छ कारभार आमचा आहे एखाद्या कामामध्ये अनियमित होऊ शकते लक्षात ठेवा अनियमित हा भ्रष्टाचार नाही ज्ञानात घ्या तुम्ही अनियमितता म्हणजे काय साडेबाराचं लग्न सहा वाजता लागले लग्न लागले फक्त साडेबाराचं लग्न सहा वाजता लागले त्या अनियमिततेवर कोण जेलमध्ये जात नसते आणि आम्ही त्यासाठी सक्षम आहे शासनाला आम्ही सर्व प्रकारच्या चौकशी कागद पुरवलेले आहेत त्यांचं समाधान झालं असेल किंवा होईल जर काय अजून त्यांनी मागितले तर आमची पूर्वाजी तयार आहे आमचं काय त्याच्याबद्दल अडचण नाही पण आम्हाला तुरुंगात टाकणं हे जर त्या एखाद्या माणसाचा नियम असेल उद्दिष्ट असेल तर दिगेची कारण ओळखून जावं की विकासाबाबतीत त्यांचं काय धोरण आहे